नमस्कार. कधी विचार केलाय की एकोणीसशे एक्केचाळीस साली लिहिलेली एखादी गोष्ट आजच्या काळातही इतकी खरी का वाटावी? आज आपल्याकडे सगळं काही आहे, टेक्नॉलॉजी, सुविधा, पण तरीही ती खरी शांती, ते समाधान कुठेतरी हरवलेलं वाटतंय. तर आज आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाणार आहोत आणि शांतीचा तो आतला मार्ग शोधणार आहोत. हाच तो प्रश्न आहे, नाही का, की आधुनिक आयुष्य इतकं अस्वस्थ आणि असमाधानी का वाटतं? सोशल मीडियावर हजारो लाईक्स मिळतात, करिअरमध्ये आपण धावत असतो, पण तरीही आतमध्ये कुठेतरी एक पोकळी जाणवते. तर याचं उत्तर आहे ना, ते बाहेरच्या जगात शोधून सापडणार नाहीये, ते आपल्या आतच दडलेलं आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या प्रवासाच्या पहिल्या टप्प्यापासून. याला म्हणूया अस्वस्थ शोध. ही अशी एक भावना आहे जिथे आपण बाहेरच्या जगात सतत काहीतरी शोधत असतो, पण नेमकं काय शोधतोय हेच आपल्याला कळत नसतं. आणि ही भावना आपल्यापैकी अनेकांना नक्कीच ओळखीची वाटेल. एक प्रकारचा गोंधळ, आपण भरकटल्यासारखं वाटणं आणि एक प्रचंड थकवा. असं वाटतं की आपण अपेक्षा आणि जबाबदाऱ्यांच्या एका अशा धोक्यात हरून गेलोय जिथून बाहेर पडण्याचा रस्ताच दिसत नाहीये. या विश्लेषणाप्रमाणे आपलं आयुष्य बहुतेकदा आपल्या इच्छा, भौतिक गरजा आणि वासना चालवत असतात. जणू काही या सगळ्या गोष्टींच्या हातात आपल्या आयुष्याचा रिमोट कंट्रोल आहे. पण खरंच या कधीही न संपणाऱ्या शर्यतीत धावून आपण पोचणार तरी कुठे? आणि इथे एक खूप सुंदर रूपक येतं, जे या संपूर्ण विचाराचा गाभा आहे, मृगजळ. माहिती आहे ना, जे दुरून खूप आकर्षक दिसतं, पण जवळ गेल्यावर कळतं की तो फक्त एक भ्रम होता. तर हे सुखाचं मृगजळ म्हणजे नेमकं काय? म्हणजे आपल्याला वाटतं की पैसा, पद, प्रसिद्धी किंवा इतर कुठल्याही बाहेरच्या गोष्टी आपल्याला कायमचं सुख देतील, पण हा एक खोटा विश्वास आहे. ते फक्त एक फसवे चित्र आहे ज्याच्या मागे आपण धावत राहतो. आणि मूळ स्रोतातलं हे वाक्य बघा किती अचूक आहे. बाहेरच्या इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करणं म्हणजे जळत्या आगीत पेट्रोल ओतण्यासारखं आहे. आपल्याला वाटतं समाधान मिळेल, पण उलट असमाधानाची आग आणखीनच भडकते. म्हणजे बघा, आपल्यासमोर दोन रस्ते अगदी स्पष्ट आहेत. एक रस्ता आहे बाहेरच्या इच्छांच्या मागे धावण्याचा. तो काही वेळासाठी रोमांचक वाटतो, पण त्याने समाधान कधीच मिळत नाही. उलट लालसेची आग वाढतच जाते. आणि दुसरा रस्ता आहे आत वळण्याचा, जो ही आग विझवतो आणि खरं समाधान देतो. निवड आपल्याला करायची आहे. आणि हाच तो टर्निंग पॉइंट आहे, आपल्या प्रवासाचं सगळ्यात महत्त्वाचं वळण. जेव्हा आपण बाहेरच्या जगात शोधणं थांबवतो आणि आत पाहण्याचा निर्णय घेतो, तेव्हा आपला बघण्याचा दृष्टिकोनच पूर्णपणे बदलून जातो. तर मग आत कसं वळायचं? याच्या तीन सोप्या पायऱ्या सांगितल्या आहेत. पहिली पायरी, बाहेरचं जग हे भ्रामक आहे हे ओळखणं. दुसरी पायरी, आपली नजर बाहेरून आतल्या बाजूला वळवणं. आणि तिसरी, सगळ्यात महत्त्वाची पायरी, आपल्या अंतर्मनावर, आपल्या खऱ्या स्वरूपावर चिंतन करणं. आणि मग येतो तो क्षण साक्षात्काराचा, जेव्हा आपण त्या मृगजळामागे धावणं थांबवतो आणि आपल्याला जाणीव होते की अरे, आपण तर रस्ताच चुकलो होतो.
हाच तो आपल्या आयुष्यातला खरा यूटर्न असतो. पण या सगळ्याचा फायदा काय? या आंतरिक प्रवासातून मिळतं तरी काय? चला बोलूया त्या आत दडलेल्या खजिन्याबद्दल. याबद्दल एक खूप सुंदर वाक्य आहे. आतल्या खजिन्याची एक झलक मिळाली ना की आपण त्या नश्वर म्हणजे नाशवंत पैशांपासून आपोआप दूर होतो, ज्यांच्या मागे धावण्यात आपण आपलं अख्खं आयुष्य घालवत असतो. तर मग आत डोकावल्यावर काय मिळतं? बघा, विचारांमध्ये स्पष्टता येते, भौतिक गोष्टींबद्दलची आसक्ती कमी होते, जगाकडे बघण्याचा एक योग्य दृष्टिकोन मिळतो, एका उच्च सत्याशी आपलं नातं जुळतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनंत आनंद आणि शांतीची गुरुकिल्लीच हाती लागते. आणि आता आपण पोहोचलो आहोत आपल्या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यावर, ज्याला म्हटलं आहे शांतीचा झरा. हीच ती खरी पूर्तता आहे. जेव्हा हा आत्मसाक्षात्कार होतो तेव्हा आपल्या आतूनच अभूतपूर्व शांतीचा एक अमृताचा झरा फुटतो. ही एक अशी अवस्था आहे जी शब्दांमध्ये सांगता येत नाही. तिथे फक्त आणि फक्त अथांग शांतता असते. ही आंतरिक शांती काय करते तर आपल्या आतल्या ज्या आगी आहेत ना, असंतोषाची, निराशेची, ताणतणावांची, त्या सगळ्या कायमच्या विझून जातात, कायमच्या. आणि जेव्हा ही खरी पूर्तता मिळते तेव्हा बाहेरच्या जगातील इच्छा, अपेक्षा आपोआप गळून पडतात. जे आपल्याकडे आहे ते पुरेसं वाटू लागतं. मग आयुष्यात येणारी प्रत्येक अडचण संकट नाही तर स्वतःच्या विकासाची एक संधी वाटायला लागते. तर जाता जाता हा एकच प्रश्न, प्रत्येकाने स्वतःचा तो आतला प्रकाश शोधायचा तरी कुठे? याचं उत्तर बाहेर कोणत्याच दुकानात किंवा कोणत्याच वेबसाईटवर मिळणार नाही. ते आपल्या प्रत्येकाच्या आतच आहे, फक्त शोधण्याची गरज आहे.